गेल्या दोन दिवसांपासून कोल्हापूर फिरत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला युवकांचा मोठा पाठिंबा. कोल्हापूरच्या शिवसेनेला नवचैतन्य निर्माण होईल. कोल्हापूर हा सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. येत्या लोकसभेत देखील नागरिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे भक्कमपणे उभे राहतील. शिवसेना ही नवीन नेते तयार करण्याची फॅक्टरी. या लोकसभेला देखील अनेक नवीन चेहऱ्यांना uddhav thackeray संधी देतील. राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात जो निर्णय आला तो जसा आमच्याबद्दल झालं त्याच पद्धतीने त्याच्यासोबत झालं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या माध्यमातून जनता आपली नाराजी मतपेटीतून दाखवून देईल. लोकशाही मोठ्या प्रमाणात धोक्यात आली आहे. आमचं नाव आणि चिन्ह काढून घेण्यात आलं तेव्हा दोन हजार चार पासून घटना सबमिट करण्यात आलेली नाही असे कारण सांगण्यात आले. मात्र आता sharad pawar हयात असताना ते स्वतः स्थापन केलेला पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं जातं. हे उघडपणे लोकशाहीची हत्या सुरू आहे. मात्र जनता हुशार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि नवीन चिन्ह जनतेपर्यंत लवकरच पोहोचेल.
satara, सांगली आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्याचा गेले तीन ते चार दिवस आमचा युवासेना शिवसेना असा दौरा सुरू आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या संपूर्ण दौऱ्यात पाहायला मिळतोय. गेले दोन दिवस कोल्हापूर जिल्ह्यात फिरत असताना काल ग्रामीण भाग, आज शहरी भाग, अनेक नवीन युवक हे युवासेनेमध्ये जोडले जात आहेत. अनेक कॉलेजवर आम्ही युवासेनेचं कॉलेज कक्षाची स्थापना केलेली आहे. अनेक युवासेनेच्या नवीन शाखांचं उद्घाटन केलेलं आहे. आज कोल्हापूर शहरामध्ये माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेसाहेब हे देखील आहेत आणि त्यामुळे कोल्हापूरच्या शिवसेनेमध्ये एक नवीन चैतन्य निर्माण होण्याचं काम शंभर टक्के होईल आणि कोल्हापूर हा सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कोल्हापूरकर नागरिक हे शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मागे भक्कमपणे उभे राहतील अशी मला गॅरंटी आहे. काल आम्ही अगदी गडहिंग्लज असेल किंवा आमचा हातकणंगले असेल, शिरोळ असेल, त्यानंतर तुमचा कागल असेल, अशा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन प्रत्येक मतदारसंघात चार ते पाच गावांची आम्ही भेटी घेतल्या, तिकडच्या नागरिकांशी सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये एक प्रचंड नाराजगी या संपूर्ण सरकारच्या संदर्भात आहे. परवा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात सुद्धा जो निर्णय आलेला आहे, जो आमच्या पक्षाबरोबर झालं तेच त्यांच्यासोबत देखील करण्यात आलेलं आहे. या सगळ्याच्याबद्दल एक प्रचंड तीव्र नाराजी जनतेमध्ये आहे आणि दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कोल्हापूरकर जनता ही शंभर टक्के त्यांची नाराजगी मतपेटीतनं दाखवून दिली. तरुण म्हणून तरुणच नाही तर मला वाटतं या देशाचा नागरिक म्हणून आता लोकशाही ही किती मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये धोक्यात आलेली आहे हे मला वाटतं आपण सारे पाहतोय. म्हणजे आमच्या संदर्भात आमचं नाव आणि चिन्ह जेव्हा काढून घेण्यात आलं त्यावेळेला आम्हाला सांगितलं की दोन हजार चारपासून आमची घटनाच सबमिट झालेली नाही वगैरे वगैरे जी काय आलतू फालतू कारणं दिली. त्यानंतर आम्ही जनता न्यायालय घेतलं, सगळी जे काही खरे मुद्दे होते ते आम्ही जनतेसमोर मांडले. आणि आता तर खुद्द sharad pawar साहेब हयात असताना त्यांनी स्वतः स्थापन केलेला पक्ष त्यांचं नाव आणि चिन्ह काढून घेतलं जातं. मला वाटतं ही अगदी उघड उघडपणे लोकशाहीची हत्या सुरू आहे. पण जरी असं जरी असलं तरी जनता ही प्रचंडपणे सुजाण आहे. तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळे प्रत्येक बातमी ही लगेच आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचते. आम्हालासुद्धा जेव्हा मशाल चिन्ह मिळालं होतं तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे आणि सोशल मीडियाच्या साथीमुळे अवघ्या पाच मिनिटामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसेना उद्धव balasaheb thackeray हे नाव आणि मशाल हे चिन्ह हे पोचलं होतं. तसंच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar, शरदचंद्र पवार हे जे काही त्यांनी नाव घेतले आणि जे काही त्यांना चिन्ह मिळेल हे देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचेल. महाविकास आघाडी ही भक्कम आहे आणि जनता ही ठामपणे uddhav thackeray साहेब, sharad pawar साहेब आणि काँग्रेसच्या मागे उभी आहे.